नमस्कार मित्रांनो, स्क्रीनवर ही जी इमेज दिसतीये ना, ती काल मी चॅनलवर एक पोल टाकला होता आणि त्यात तुम्ही सर्वांनी शब्दयोगी अव्यय हाच विषय सिलेक्ट केला. चॅनल वाढवायला तुमचा सपोर्ट लागतो, त्यामुळे आज अजिबात विसरायचं नाही. आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरू करूया तुमचा आवडता विषय शब्दयोगी अव्यय.
मराठी व्याकरण या विषयातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा टॉपिक आज आपण पाहणार आहोत, तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. अनेक विद्यार्थ्यांना हा टॉपिक सोपा वाटतो, पण परीक्षेत क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय यामध्ये खूप कन्फ्युजन होते. काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त व्याख्याच नाही तर अशा काही ट्रिक्स पाहणार आहोत ज्यामुळे हा टॉपिक तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी समजून घेऊया की शब्दयोगी अव्यय म्हणजे नेमकं काय. साध्या भाषेत सांगायचे तर जे शब्द वाक्यातील नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि त्या शब्दाचा वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवतात त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. येथे एक सुपर ट्रिक लक्षात ठेवा, याला आपण म्हणूया फेविकॉलचा जोड. का? कारण हे शब्द कधीच एकटे येत नाहीत, ते नेहमी मागच्या शब्दाला चिटकूनच येतात. उदाहरणार्थ, जर मी म्हटलं झाड आणि वर, तर शब्दयोगी अव्यय तयार होत नाही. पण जेव्हा वर हा शब्द झाडाला चिटकून झाडावर असा येतो तेव्हाच तो शब्दयोगी अव्यय बनतो. थोडक्यात काय, तर चिटकून आला तरच शब्दयोगी. आता वळूया या प्रकरणातील सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जिथे नव्वद टक्के विद्यार्थी चुकतात, ते म्हणजे क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय यांतील फरक. शब्द तोच असतो, पण त्याचा प्रकार वाक्यातल्या जागेनुसार बदलतो. यासाठी दोन नियम लक्षात ठेवा. एक, स्वतंत्र म्हणजे इंडिपेंडंट आला तर क्रियाविशेषण. जर शब्द वाक्यात एकटाच आला असेल, कोणालाही चिटकलेला नसेल आणि तो क्रियेबद्दल माहिती देत असेल तर ते क्रियाविशेषण असते. उदाहरण पहा, पतंग वर गेला. इथे वर हा शब्द कोणालाही जोडलेला नाही, म्हणून हे क्रियाविशेषण आहे. दोन, जोडून आला तर शब्दयोगी. जर तोच शब्द नामाला जोडून आला तर ते शब्दयोगी असते. उदाहरण पहा, पतंग झाडावर अडकला. इथे वर झाडाला जोडून आला आहे, त्यामुळे परीक्षेमध्ये डोळे उघडे ठेवून बघा, शब्द सुट्टा आहे की जोडलेला आहे. आता आपण शब्दयोगी अव्ययाचे प्रकार पाहू. हे प्रकार लक्षात ठेवण्यासाठी आपण त्यांचे गट केले आहेत. पहिला गट आहे काळ आणि जागा, म्हणजे टाइम अँड स्पेस. अ, कालवाचक म्हणजे टाइम, जे शब्द वेळेचा बोध करून देतात, जसे की आत, आधी, नंतर, पर्यंत, पूर्वी. उदाहरणार्थ, परीक्षेपूर्वी अभ्यास करा किंवा दुपारनंतर पाऊस येईल. येथे पूर्वी आणि नंतर वेळेचा संबंध जोडत आहेत. ब, स्थलवाचक म्हणजे स्पेस, जे शब्दात जागेचा किंवा ठिकाणाचा बोध करून देतात, जसे की आत, बाहेर, मागे, पुढे, समोर. उदाहरणार्थ, घरासमोर अंगण आहे किंवा शाळेबाहेर मैदान आहे. हे शब्द नामाला जोडून जागेची माहिती देत आहेत.
आता पाहूया दुसरा गट, जो तर्कावर आधारित आहे. या तुलना आणि कारणे येतात. अ. तुलनावाचक. जेव्हा दोन गोष्टींमध्ये तुलना करायची असते तेव्हा आपण पेक्षा, तर, तम, मध्ये असे शब्द वापरतो. जसे की रामपेक्षा श्याम उंच आहे. येथे पेक्षा हा शब्द तुलना करण्यासाठी रामाला जोडून आला आहे. आपली ट्रिक काय आहे? तराजू, म्हणजेच दोन गोष्टी मोजणे. ब. करणवाचक आणि उद्देशवाचक. जेव्हा एखाद्या गोष्टीचे साधन किंवा हेतू सांगायचा असतो. तुझ्यामुळे हे काम झाले, कारण, किंवा तो नोकरीसाठी शहरात आला, उद्देश. येथे मुळे आणि साठी हे शब्द शब्दयोगी अव्यय आहेत. तिसरा गट आहे नातेसंबंध किंवा स्थिती दर्शवणारा. अ. विरोधवाचक. जेव्हा उलट अर्थ व्यक्त करायचा असतो. उदाहरणार्थ, भारत विरुद्ध पाकिस्तान. येथे विरोध हा शब्द विरोधाभास दाखवतो. ब. साहचर्यवाचक, म्हणजे सोबत असणे. उदाहरणार्थ, मी मित्रांबरोबर सहलीला गेलो. बरोबर, सह, संगे हे शब्द सोबत दर्शवतात. क. कैवल्यवाचक, म्हणजे फक्त याच अर्थाने बोलायचे असते. उदाहरणार्थ, तूच हे काम कर, मी मात्र गप्प बसलो. इथे च आणि मात्र हे शब्दाला जोडून आलेले शब्दयोगी अव्यय आहेत. मित्रांनो, शब्दयोगी अव्यय शिकताना हा नियम माहीत असणे खूप गरजेचे आहे. त्याला म्हणतात सामान्य रूप. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण घरला बाहेर जोडताना घर बाहेर असं का नाही म्हणत? आपण म्हणतो घराबाहेर. तसेच टेबल प्लस वर is equal to टेबलावर नाही, तर टेबलावर. नियम असा आहे की शब्दयोगी अव्यय जोडताना मागच्या शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. घरचं झालं घरा, शाळाचं झालं शाळे, म्हणजे शाळेबाहेर. हा बदल होणे हे शब्दयोगी अव्ययाचे प्रमुख लक्षण आहे. काही विशेष नामांना हा नियम लागू पडत नाही, उदाहरणार्थ पुणेहून. तर मित्रांनो, आजच्या या टॉपिकचा सारांश अगदी तीन ओळीत सांगतो. एक, शब्दयोगी अव्यय हे नेहमी शब्दाला चिटकून म्हणजे जोडून येतात. दोन, ते अविकारी असतात, म्हणजे त्यांच्यात लिंगवचनानुसार बदल होत नाही. तीन, हे जोडताना मागील शब्दाचे सामान्य रूप होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.